गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
वळण आमचंच वळण चुकीचं आहे. देवा बघ खऱ्याची रे दुनिया नाही अजिबात. उचल बाबा तू एकदा, काय झालं रे घर पडलं.
अय, माझ्या नादी लागतोय सागर तू. ही गावचा बी मेंबर आहे आणि नावचा बी मेंबर आहे, ध्यानात ठेव. भले भले गेले वाया आणि जिंगरूट म्हणते माझी काय वाट.
दिवस कुठे उगवला आज?
का हो वहिनी, काय झालं?
नाही, काम करताना दिसताय मला तुम्ही आज.
मग आता काय काम, आता काम करायला नको होय तवा पोटाला लागतंय की. मेंबर वागला ही लय चुकीचं वागला तुम्ही.
खरं तीच दाखवलंय म्या.
ऐक की, आपलंच नाणं खोटं हाय, खरं सांगितलं म्हणून तुला लई हे झालंय, झोंबलंय.
मेंबर
माझा जीव मारा इथं ती परवडत, पण ती बघितलं ना ती काय नाही. तुम्ही म्हणला असता राजकारण मेंबरनी केलं, माझ्या बायकोला मारलं, खरं तीच बोल तुम्ही.
डोक्यात नाही ना पडला.
ताई, सागर भाऊ दरवेळेस चुका करत असताना तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता, तुम्हाला काय होतं त्यांना दापायला?
तुम्हाला माझंच की पोरगं दिसतं.
काय ती शिक आर म्हणजे लय नाही, त्यो नव्हता होय कोण आला सुक्का पाटील का कोण, त्याच्यापेक्षा हा त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही दोघांनी खायचं.
किती
होय ग काजल, मेंबर कालपासून गेल्यात काय?
हो आहो ताई, कालपासून नाहीत आहो ते घरी, रात्री पण आलं नाहीत घरी.
अगं मग एक काम कर की, तो पाहुण्या रावळ्या सगळीकडे फोन बिन तरी करायचा की.
कोण आहे अर्जुन?
सागर कोण आहे रे? काय झालं साहेब, काय काय झालंय? अहो, थांबा.
ऐका की सरपंच, पोरग माझं खोटं बोलल, लबाडी करल, पण असलं गुन्हा पोरग माझं कधीच करणार नाही. हा तर मी बी त्याच्या आई हाय.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी भारी.